नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज दिदीला चिवला सुट्टी आहे. तर बघा आता देवी त्या उठली लवकर, ती झोपलेली, रात्रीला उशीर झाला म्हणला, त्यामुळं ती उठली लवकर. तिला बोललेली मी, तर आता ती पूजा उचलायला लागली आहे. आंघोळ केली तिनं, नाश्ता बी केला वाटतं, चाय ठेवला देवांना, ज्या देवांना चाय ठेवला ना.
हा.
आता ती पूजा उचलायला लागली.
दोन्ही
बघ साखर घ्या आणि पाणी घ्या आणि त्याचा निवद दाऊ.
पाणी बी.
हम्म. बाबा झोपत ना, आता उठली, वाजले दहा, रात्री दोन अडीच वाजले झोपायला. ते बसली, जा म्हणती जा म्हणती जायनावर बसली अभ्यास करत माझ्यापाशी मराठीचं.
पण
ही
हा.
ती बी. तू किती वाजता झोपली मग?
मी लगेच जाऊन झोपलो. मी काय जागी
होय चौरख
मला इथे झोप आली.
हवा येते ना, त्यामुळे जात असेल.
नाही माहित. मला नाही माहित. सगळीकडे दोन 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 दोन.
तर बघा पूजा सगळं उचलली आहे, दीदी पाणी भरती आहे, चिवनं भांडी बिंडी मांडून घेतली. आता चाय बनवायचा चाललाय माझ्यासाठी. दिया दिवा गेलाय बाळा, दिया दिवा गेलाय बघ दिवाला. तर बघा आता हिची पाली चालली आहे परत देवपूजा, त्याला नाही आणि निसता दिवा लावती मस कुठली.
ए त्यामध्ये त- दिवा बी होता आणि तेल बी होतं.
दिवाच आहे तो आणि त्यात तेल नाही असं म्हण.
ते प- काय म्हणतात त्याला, उजाळा. पण ती
मराठी येतच नाही आपल्याला नीट.
अगं होतं बाबा.
दिव्यामध्ये पिन ही चालू नव्हता म्हण ना दिवा.
काय हा मग तेच म्हणते की दिवा होता, त्यामध्ये तेल बी होतं.
तर या सर्वांनी चाय प्यायला शेंगदाणे आणलेत ना, मला देते का? हे काय दे चल, म्हणजे कपडे. तर बघा आता चिऊ माझ्यासाठी बटाट्याची भाजी बनवते उपवासाची, आहे ना चिऊ? तर बघा कंटाळा आलाय, आडवी पडली तर तो आता कमी दिसायला लागलं ना, इकडून भांग पाडायला लागली ना, तर कमी दिसायला लागलं ना आता. त्या सर्वांनी खायला बघा खिचडी बनवली आहे. तर बघा बटाटा फ्राय केला तिने चिवीनं, तर या सर्वांनी खायला.
मी तेल लावायची ना तर केस वाढली नाही, अशी नाही आहे ना, चांगली दिसते ती, पण गळायची कमी नाही झाली. तर इथं आहे ना कमी दिसतंय ना, तर इथं केव्हा केस आहे ती पण आहे ना वाईट केस झाले, त्यामुळं असं वाटतं की केसच नाही तिथे. तर आहे इथं केस बघा, बघा पांढरी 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 केस आहे छोटे छोटे, ते दिसून येत नाही, त्यामुळं असं वाटते हे झाले का टाकला, तर टाकला नाही आहे, केस आहे ती पांढरी. तर तेल त्यासाठी इथं लावायची मी, त्यांनी मला वाटतं हे व्हायला लागले. ती मधनं भांग पाडायची ना तर ती सारखं मधनंच भांग पडायला लागलाय. पण ती तेलाने थोडा फ फरक पडला, पण फक्त केस लांब झाले बघा. केस लांब नाही, गळलेली बी राहायला पाहिजे, एवढी गळतेतच केस अजून बी. तर बघू आता परत एकदा ट्राय करते अजून एक महिना, काय असं राहील, केस बी गळायतली राहायला पाहिजे ना आपली. आता तेल तर एक अजून महिना म्हणजे अजून बघणार की म्हणजे केस राहतात का गळायची, नाही तर मग दुसरं तेल बघ ट्राय करणार. तसं बी कढीपत्त्याचं बी तेल लावायची मी, पण आता टाकलेलं तुम्हाला दावलं नाही, कारण की मी तुम्हाला दावणार आणि मग तुमची केस गळली तर मलाच तुम्ही परत बोलणार खोटं बोलती. त्यापेक्षा आधी स्वतःवर ट्राय करते तर केस वाढतली ती बघा, केस वाढली ती, पण ना अजून एवढी पाहिजे तशी झाली नाही आहे. एक महिना तर वापरली ती, पण वाईट केस होते तीच माझी अजून बी, कारण की माझ्या शरीरात कॅल्शियमची कमी भरपूर आहे. माझे केस म्हणून पांढरे होतात लवकर. मी त्याच्या गोळ्या बी खाल्ल्या ती, पण नको आता गोळ्या नको म्हणलं का तर उगा किडनीला काय प्रॉब्लेम झाली गोळ्या खाऊन तर मग भीती वाटते. त्यापेक्षा आपलं पांढरी केस असलेली परवडली, पण आजार नको कंचा. बरोबर आहे का नाही, का चुकीचं आहे का? आपण नाही मेहंदी लावणी करू शकतोय तरी बी सर्दी तर पकडते मला. तर बघू आता परत ते तेल बनवणार, तर बघूया अजून सहा महिने आपण यूज करूया ती, म्हणजे कळेल फरक. मला फरक पडला तर मग मी तुम्हाला बी दावेल ते तेल बनवते ती. पण मला तर थोडा तर जाणवतोयच फरक, कारण की माझी केस खूपच पातळ होती ना, मस्त झाली ती आणि वाढली ती बी केस माझी. हे बघा पहिल्यापेक्षा तर. फक्त आता काळ व्हायची काय करावं तीच कळेना मला. तरी बी काळी पा म्हणजे सॉरी पांढरी जास्त होत नाही आहे पटापटा, पहिली लय लवकर व्हायची, आता बघा नाही होत लय, फक्त आतूनच व्हायला चालू झाली. कारण की इथं लय तेल लावती ना असं घासून घासून, त्याने मला वाटतंय. तर इथं बघा, इथं पूर्ण केस बी आहे बघा, हे बघा केस आहे ती, पण ती पांढरी दिसूनच येत नाही ती. चालेल चला बघूया केस विचारते व्हायचं, लय गुत्ता झालाय आणि डोकं खाजवतंय बी, कोंडा झाला काय हो, आता एक पण भेटाना डो डोक्यामध्ये कोंडाच झाला असं, दोन तीन दिवस झाला डो. तर चला व्हिडिओ जरा बनवूया आज ना, व्हिडिओ बनवायचं मूडच नाही, कारण की लाईकच भेटाना. व्हिडिओ बनवले ती पण लाईकच भेटाना, मग काही चांगलं बनवत नाही का व्हिडिओ.
काय माहिती नसेल बी चांगलं ना, त्यामुळे बी भेटत नसेल. तर काय करणार आहे, एकटी हाय तसंच बनवणार. चल चला आपलं बनवूया, भेटलं तर भेटलं, नाही म्हटलं तर नाही भेटलं, त्याला काय, बरोबर आहे का नाही? प्रयत्न सोडायचा नाही. थोडे आपल्याला कोण घेणारे पिक्चरमध्ये काम करायला, काय हिरोईन बनणार आहे, आपली लाईफ इथंच जाणार आहे. केस किती भारी होती माझी केस, एवढी दाट केस होती ना, लहानपणापासून मोठी आहेत माझी केस, माहिती आहे का? तर मी मेहंदी लावली का, मेहंदी कशी लावली आत्ता नाही का, काळी केस केलं वरून मेहंदी लावली मी होती. आणि माझा हेअरस्टाईल पहिल्यापासून लहानपणा म्हणजे जसं मला कळते का नाही तसं मी असा हेअरस्टाईल ठेवते. दोन वेण्या माझ्या इथपर्यंत यायच्या, इथपर्यंत एवढ्या दोन वेण्या मस्तपैकी. फोटो होता माझ्याकडं माझा, तो गेला. अहो आमच्या इथं ना पाणी खूप घुसतं घरात, माझे भरपूर कागदपत्र खराब झाले, माझ्या पोरीच्या पायाचं परत डॉक्युमेंट वगैरे भरपूर खराब झाले ते. आता कुठं माळा बनवला आहे, चार पाच वर्ष झालं, त्याच्या आधी कुठं माळा होता, सगळं सामान भिजायचं माझं, माहिती आहे का? म्हणून तर एवढे आजारी पडण्याचं कारण तीच आहे की पाण्यामध्ये राहून राहून सहा महिने पाण्यातच राहायचं, काय करायचं, जाऊ परिस्थिती असते माणसाची. आता आहे व्यवस्थित, असंच नाही व्यवस्थित करते मी पण कामं बी. मग तर दीदीची दहावी होती ना म्हणून थांबलेली घरी, नाही तर आता बी जात होती कामाला आशा वर्करमध्ये, पण घरातली नकोच म्हणते ती. म्हणजे मम्मी म्हणते मम्मी आम्हाला करमणार नाही तू बाहेर गेलं, मोठीला बी बारकीला बी, तिचा बाप बी नको म्हणतोय, तिचा बाप म्हणतोय रिक्षा चालव, आता मला येणार आहे रिक्षा चालवायला, ती गाडीच्या इथं ग- जायचं म्हणलं तरी भीती वाटते मला. बघू जायचं शिकायला बी रिक्षा, पहिलं गाडी शिकायची, तसं पैसे नाही ना, हे लई इथं लवकर देत नाही ते पैसे कंच्या बी गोष्टी, त्यांना द्या लवकर पटकीने काढून. बघू जावं मन होईल तेव्हा तरी. तर चला डोकं विचारू, चांगला व्हिडिओ बनवू, लाईक करा, फॉलो करा जरा व्हिडिओला माझ्या. कुठं पडलेली
तिथं बाहेर कुठं लुडकत होती.
चिडती लई ती. तर बघा तेल लावलं जरा डोक्याला, खूप डोळं आणि हे दुखायला लागलं, काजळ म्हणून लावत नव्हती, काय असंच होतं मला काजळ लावले की.
तेल लावले आता. चला बघा नाही ना, सुई हरवून बसली नालायक पोरीनं माझ्या. तर उद्या आणते. माल बनवायचं थोडं राहिली ती. चिव आता आराम चाललाय चिवचा. तर दीदी बनवती फोडणीचा भात. म्हणलं राहू दे चपात्या करायच्या, फोडणीचा भात बनवू. मग फोडणीचा भात बनवायला लागली आहे. आणि आता मला भाकरी करायला होती तिला. माहिती आहे का, पोटात काय नसल्यागत झाले, नुसतं खातच नाही. तरी आज खाल्ले तरी बी असंच जाणवते, माहिती आहे का. हां हां, बटाट्याची भाजी म्हणून. हो हो, आधी भात तर होऊ दे, बरं वाटायला लागलं. चला करू आपण पटापटा ती काना. बघा आता हे घरी आले ती, ही जेवती आहे. दीदी जेवून घेतलं या. सारखं ही बघा बघा बसते कॉमेडी सारखं. तर आता हे हार आणला येताना आणि माळ बनवते ती. आम्ही अजून जेवलो नाही दोघं, आरती घेतो आणि मग जेवतो. सर्वांनी जेवायला. आता सगळी झोपली ती. तर दीदी आज माझ्यापाशी झोपली आहे, चिववर झोपली पप्पा तिचे. तर सगळ्यांना गुड नाईट. तर भेटूया आता उद्या. तर लाईक करा, फॉलो करा.